नमस्कार. माही मुकादमांच्या घरी आलेली असते. त्यावेळेला माही इरावतीला भेटते आणि इरावतीला म्हणते, बघितलं त्या रमाने कशी चाल खेळली ते. हे सर्व त्या रमानीच केलं. आता तर मी त्या रमाला सोडणारच नाही. माझ्याशी डबल गेम खेळला तिने. तेव्हा लगेच इरावती म्हणते, एक आई आपल्या मुलीला फसवू शकते तर रमा तर काय, सोडून दे विषय. तेव्हा लगेच माही बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? खरं सांगायचं तर तुम्ही आहात ना माझ्यासोबत. तेव्हा इरावती माहीकडे बघते आणि माहीला बघते, का डाऊट आहे का तुला? नाही डाऊट असेल तर असू देत, मला काहीच फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबतच आहे. तेव्हा मात्र माहीला खूपच आनंद होतो. तर इकडे रमा स्वतःशीच बोलत असते. तेवढ्यात साई तिथे आलेला असतो. त्यावेळेला साई रमाला बोलतो, रमा अहो तुम्ही तिथं गेला होतात तर तुम्ही परत का आलात? तुम्ही जर का अक्षयसोबत राहिला असतात तर मला आवडलं असतं. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही ना साई, मी अक्षयसोबत राहू शकत नाही, कारण मला ती इरावती धमकी देते, ती अर्थाला काहीतरी करणार असं. खरं सांगायचं तर ती माही अर्थाचा वापर करून माझ्याशी पंगा घेण्याचा प्रयत्न करते, माझ्याशी डबल गेम खेळते, पण काय करू मी, मलाच कळत नाही. पण मला लवकरात लवकर यातून बाहेर पडायचं आहे, माझ्या अर्थाला सुखरूप यातून बाहेर काढायचं आहे. तेव्हा लगेच इरावत साई बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस, कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर मी सगळं काही नीट करेन आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इकडे इरावती म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव माई, तू किती चुकतेस ते बघ, कारण तुझ्या वागण्याचा परिणाम काय होतोय तो कळतोय का तुला? तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःचा विचार करायचा आणि सर्व गोष्टी करायच्या, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच माही बोलते, एक मिनिट, माझ्याशी अशा भाषेत बोलायचं नाही आणि माझ्याशी अशा भाषेत जर का बोलण्याचा प्रयत्न जरी केला ना तरीसुद्धा मी काय करेन ते तुम्हाला माहितीच नाही. प्लीज जरा सबुरीने घ्या. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झाला, माझ्याशी उगाचच पंगा नका घेऊ, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही जिंकू देणार नाही आणि कुणीही माझ्या वाटेला जाऊच शकत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडते आणि ती शेवटी माहीला बोलते, माही आवाज खाली. इकडे अक्षय माहीजवळ बोलत असतो, त्याला तर असंच वाटत असतं की ती रमा आहे. अक्षय म्हणतो, काय गं माझा तो कुर्ता कुठे आहे? त्यावेळेला लगेच माही बोलते, कोणता कुर्ता? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अगं तोच तो तू नंतर घातलास तो. तेव्हा मात्र माही बोलते, अच्छा तो कुठे आहे काय माहिती, खरं तर मला नाही माहिती तो कुर्ता कुठे आहे तो, पण मी लवकरात लवकर तो शोधून देईन. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, त्याची काही गरज नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तो कुर्ता पाहिजे. तेव्हा मात्र माही मोठ्यानी स्वतःशीच बोलते, रमा रमा रमा, सगळा प्लॅन फिसकटलास तू माझा. रमा, मी अक्षयला माझं करायचं ठरवलं होतं, अक्षय आणि मी एकत्र येणार होतो, पण तुझ्यामुळे तुझ्यामुळे कालची रात्र माझ्या हातातून निघून गेली. पण रमा, मी मी तुला अजिबात जगू देणार नाही. रमा, तू जे काही वागलेस ते चुकीचं वागलेस आणि त्याची शिक्षा मात्र मी तुला देणारच, आणि काही झालं तरीसुद्धा मी त्याची शिक्षा दिल्याशिवाय तुला शांत बसू देणार नाही म्हणजे नाही. आता तू बघच मी काय करतो ते. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, पुरे, आता सर्वच गोष्टी समाप्त झाल्यात. आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांतपणे राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता लवकरात लवकर मला एकदाचं काहीतरी नक्कीच लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायला पाहिजेत. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. तर इकडे साई रम रमाला समजवत असतो. तो म्हणत असतो, प्लीज लवकरात लवकर सगळं काही नीट केलं पाहिजे, नाहीतर रमा नको ते होऊन बसेल. तू माहीचा विचार करतेस मला कळतंय, पण माहीचा विचार करून तू स्वतःला त्रास करून घेतेस आणि मला हे अजिबात पटत नाही आहे. खरं सांगायचं तर जरा विचार कर तू काय वागतेस या गोष्टीचा, नाहीतर तुझ्या हातून सगळंच काही निघून जाईल.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, साई तुम्ही बोलताय ते मला पटतंय, पण साई प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा का झालं, असं का बोलतेस? त्यावेळेला लगेच साईला रमा बोलते, असंच मी बघत होती तुमच्या चेहऱ्यावरती काय हावभाव आहेत ते. साई तुम्ही बोलताय ते मला पटतंय, सगळं समजतंय, तुम्ही माझ्या काळजीपोटी बोलताय, मी त्या घरात जावं अशी तुमची इच्छा आहे, पण कितीही काही झालं तरी माझ्यासाठी माझी अर्था महत्त्वाची आहे. कितीही काही झालं तरी लवकरात लवकर माझी अर्था सुखरूप पाहिजे. तेव्हा लगेच साई बोलतो, खरंच रमा स्वतःचा संसार तू पणाला लावतेस, पण तुझ्या जावेच्या मुलीचा विचार करतेस. खरंच रमा जरा तरी विचार कर, काही झालं तरीसुद्धा त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेव, तू तुझ्या संसाराचा विचार नाही करत आहेस. तेव्हा लगेच रमा बोलते, करते ना, मी माझ्या संसाराचा विचार करते आणि म्हणूनच कदाचित मी असं वागते, कारण अक्षयचा सुद्धा अर्थावरती जीव आहे. साई तुम्हाला वाटत असेल पण अर्था आमचीच मुलगी आहे, आम्ही तिला आमची मुलगी मानतो, आम्हीच तिचे आई बाबा आहोत आणि कोणतीही आई आपल्या मुलीचाच विचार करणार ना. तेव्हा साई बोलतो, रमा खरंच धन्य आहेस तू, खरंच तुला मानलं पाहिजे रमा. रमा खरंच मला तुझ्या या वागण्याचं कौतुक वाटतं. तेव्हा लगेच रमा बोलते, ते सर्व जाऊ देत, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला एका गोष्टीचा नीट विचार करायचा आहे, तो म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. तेव्हा रमा खूपच खुश असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साई रमाला तिचा हक्क मिळवून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.